सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या ठिकाणी बँकेच्या वतीने काही तज्ज्ञ लोकांचा सत्कारही करण्यात आला आणि सभासदांनी जो संचालक मंडळांनी 10% लाभांश देण्याचा जो डिक्लेअर केला होता, तर सभासदांनी त्याला आक्षेप घेऊन तो जो 10% निधी आहे तर तो बँकेच्या इमारत निधीमध्ये वर्ग करण्यात यावा अशी विनंती केली आणि संचालकांनी त्या विनंतीला मान देऊन तो 10% जो डिव्हिडंड आहे तो बँकेने इमारत निधीला वर्ग करण्याचं संचालक मंडळाने ठरवलेलं आहे. बँकेचा वाढता आलेख हा एक चांगली बाब आहे. आपण यावर्षी बँकेला 54,000च्या आसपास नफा झालेला आहे. खरं माना म्हणजे तो फार कमी आहे, पण बँक व्यवस्थित चालू आहे. सर्व संचालक, सभासद व हितचिंतक यांनी चांगल्या पद्धतीने बँकेला मदत केल्यामुळे आम्ही ही बँक 25व्या वर्षात पदार्पण करून पुढे ही बँक चांगल्या पद्धतीने कामकाज करील असे मी सर्व संचालकांच्या, सभासदांच्या वतीने आश्वासन. बँकेच्या जे बँकेने जवळजवळ 8 विषय ठेवले होते तर ते सर्व मंजूर केलेले आहे आणि बँकेचं कार्यक्षेत्र हे ठाणे, मुंबई, पुणे असं जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. तोही या ठिकाणी विषय मंजूर केलेला आहे. मी सर्व सभासदांचे आभार मानतो. धन्यवाद.
नवी सभा झालेली आहे. हे बँकेचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यात बँकेने जी काय त्यात बँकेचा नफा जवळपास 50% वाढून आहे. त्यामुळे सभासदांनी आणि शिकांनी, खातेधारक यांनी जे मदत केली आहे ती बँक धन्यवाद करते आणि आजची सभा त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.
Doctor Anil Sonawane यांना एस बी बँकेने जो गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे त्याबद्दल मी बँकेचे आभार मानते आणि बँकेची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो ही इच्छा व्यक्त करते.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.